तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड. शेतकरी बांधवांनो, पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल की हे हरभऱ्याचं जे काही शेत आहे हे हरभऱ्याचं शेत माझंच आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की त्या ठिकाणी कसलंही त्या ठिकाणी तूट म्हणजे त्या ठिकाणी पतलं आपलं हरभरा त्या ठिकाणी झालेलं नाहीये आणि अतिशय जोमदार त्या ठिकाणी हरभरा वाढलेला आहे, जोमदार झालेला आहे आणि त्या ठिकाणी शेंडा सुद्धा आपण या हरभऱ्याचा खोडलेला आहे. पहिली फवारणी आपण केलेली आहे. तर एकंदरीतच त्या ठिकाणी जो काही संपूर्ण आपला प्लॉट आहे तो संपूर्ण प्लॉट त्या ठिकाणी तुम्हाला बहरलेला वाटतोय. त्या ठिकाणी अनेक प्रकारचे फुटवे सुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये निघालेले तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असेल. तर एकंदरीतच शेतकरी बांधवांनो, मी स्वतः शेतकरी आहे. मी स्वतः ज्या फवारण्या करत असतो त्या फवारण्या कोणत्या शेतकऱ्यांनी काढायला पाहिजे जेणेकरून अशाच प्रकारचा हरभरा सुद्धा तुमचा त्या ठिकाणी होऊ शकतो. तेच खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांनो मी सतत प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत असतो आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला जे काही माझे वैयक्तिक अनुभव आहेत तर त्या वैयक्तिक अनुभवानुसार मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या हरभरा पिकामध्ये जो काही आपला हरभरा पतला होत असतो तर त्याची कारण आहेत. तर त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, आपला हरभरा ज्यावेळेस सुरुवातीला उगतो तर उगल्यानंतर मात्र त्या ठिकाणी अनेक प्रकारचे जे काही कीड असतात तर ते कीड त्या ठिकाणी आपल्या हरभरा पिकाला त्या ठिकाणी त्या खोडाला कट करतात आणि कट केल्यामुळे त्या ठिकाणी एकंदरीतच त्या ठिकाणी आपला हरभरा जो काही आहे त्या ठिकाणी मरायला लागतो किंवा मग तो फार लहान राहून जातो किंवा मग त्या ठिकाणी आपल्या हरभरा पिकावर मर लागतो. आणि यामुळे अशा प्रकारची जर आपल्या हरभरा पिकामध्ये जर अवस्था झाली शेतकरी बांधवांनो तर त्या ठिकाणी बरंचसं नुकसान आमचं त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आमचा हरभरा दहा बारा पंधरा दिवसाच्या आतील जर असेल तर त्या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आम्ही शेतकरी बांधवांनो कशा प्रकारची काळजी आमच्या हरभरा पिकामध्ये मररोगावरती घ्यायची आहे किंवा म्हणजे काही कट करतात किंवा अनेक प्रकारचे जे काही कीड आमच्या शेतामध्ये त्या ठिकाणी जमिनीमध्ये वाढतात तर त्यांचा बंदोबस्त आम्ही कशा पद्धतीने करायचा आहे खऱ्या अर्थाने तेच खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांनो समजून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं, जे काही कुर्बान आहे हे जे काही कुर्बान आहे शेतकरी बांधवांनो तर त्याची एक किलोची जी काही पुडी आहे तर ती पुडी तुम्हाला त्या ठिकाणी दाणेदार स्वरूपातली आणायची आहे. अतिशय उग्रवास या पुडीचा असतो. तर ही पुडी आणल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं जे काही दाणेदार स्वरूपातलं जे काही खत असेल, मग दहा सव्वीस सव्वीस असेल किंवा मग त्या ठिकाणी वीस वीस झिरो तेरा असेल किंवा मग फक्त एखादा युरिया असेल तर अशा स्वरूपाच्या एक दोन किंवा तीन किंवा फार तर पाच किलोच्या मात्रेमध्ये तुम्हाला हे खत त्या ठिकाणी घेऊन ही पुडी त्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि मिक्स केल्यानंतर तुम्हाला शेतकरी बांधवांनो तुमच्या एका एकराच्या प्लॉटमध्ये तुम्हाला ते पेरून द्यायचं आहे. यामुळे होणार काय आहे की याचा जो काही उग्र वास आहे या वासामुळे जी काही कीड आहे तर ते कीड तुमच्या शेतातून त्या ठिकाणी निघून जाईल आणि मात्र त्या ठिकाणी जो काही तुमच्या हरभरा पिकांच्या काही जास्त कट करण्याच्या समस्या तुमच्या हरभऱ्यामध्ये वाढतायत तर त्याला त्या ठिकाणी पूर्णतः आळा बसणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण सुरुवातीला कोणत्या प्रकारची फवारणी काढली त्या अनुषंगाने आपला हरभरा या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे. तर खऱ्या अर्थाने ते समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, मी माझ्या शेतामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फक्त दोन गोष्टीचा वापर केलेला आहे, दोन औषधांचा वापर केलेला आहे आणि तो म्हणजे त्या ठिकाणी एक टाटा बहार मी वापरलं होतं आणि दुसरं म्हणजे त्या ठिकाणी मी अँट्राकॉल या नावाचा बुरशीनाशकांचा वापर केलेला होता. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं कीटकनाशकांचा वापर केलेला नाही, कोणत्याही प्रकारचा विद्राव्य खतांचा सुद्धा वापर केलेला नाही. सुरुवातीला फक्त मी त्या ठिकाणी जे काही आपलं ट्रायकोडर्मा आहे शेतकरी बांधवांनो, ते ट्रायकोडर्मा अशा प्रकारे आपण एका एकरासाठी ड्रेचिंग केली होती. आपल्याकडे ठिबक उपलब्ध आहे. तर ज्या शेतकऱ्यांकडे ठिबक आहे त्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारची तुमचा हरभरा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असेल तर तुम्ही निश्चितपणे त्याची ड्रेचिंग करून घ्यायची आहे. त्याचा परिणाम मी पाठीमागं व्हिडिओ सुद्धा त्या ठिकाणी टाकला होता की ट्रायकोडर्माची ड्रेचिंग त्या ठिकाणी तुम्ही करा तुमच्या हरभरा पिकामध्ये जर मररोग होत असेल तर तर त्याचीच आपण त्या ठिकाणी ड्रेचिंग केली होती. तर त्याचा परिणाम तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता, आपला हरभरा त्या ठिकाणी अतिशय जोमदार त्या ठिकाणी वाढलेला आहे. कसल्याही प्रकारचा मररोग आपल्या हरभरामध्ये तुम्हाला दिसत नाहीये. तर शेतकरी बांधवांनो, आताची जी काही दुसरी फवारणी आहे तर ती दुसरी फवारणी कशा पद्धतीने असणार आहे त्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुमचा सुद्धा हरभरा चांगल्या प्रकारचा डेव्हलप होईल, जास्तीत जास्त फुटवे तुमच्या हरभरामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला लागलेले निघालेले दिसतील. तर शेतकरी बांधवांनो, टॉनिकमध्ये शेतकरी बांधवांनो तुम्हाला त्या ठिकाणी जर तुम्ही टाटा बहार वापरला असेल तर मी टाटा बहार वापरलो होतो म्हणून त्या ठिकाणी मी आता या शेतकरी बांधवांनो या ठिकाणी मी जे काही बायोविटा एक्स आहे तर या बायोविटा एक्सचा या ठिकाणी मी आता वापर करणार आहे, जेणेकरून अधिक जास्त प्रमाणामध्ये फुटवे निघतील आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा मला त्या ठिकाणी होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, बायोविटा एक्स वापरत असताना त्याचं जे काही प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो तीस एम एल एवढं घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर या ठिकाणी बायोविटा एक्स कदाचित नाही मिळालं किंवा टाटा बहार सुद्धा वापरू शकतात. म्हणजे टाटा बहार एक बायोविटा एक्स पैकी अलटून पलटून कोणतंही एक टॉनिक तुम्हाला शेतकरी बांधवांनो त्यामध्ये वापरणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, टाटा बहारचा जे काही डोस आहे तो तीस एम एल आहे आणि जो काही आपला हरभरा पिकामध्ये मर येत असतो, तुमच्या पिकामध्ये सुद्धा मर येऊ नये, आपण आताच काळजी घेतलेली बरी, नंतर एकदा का मर वाढायला लागला तर नंतर आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो, पण तेच प्रयत्न जर आपण अगोदर जर केले तर त्या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, मी कोणत्याही प्रकारच्या कंपनीचा प्रचार करत नाही, कोणत्या प्रकारच्या कंपनीचा स्पॉन्सर नाहीये. जे काही अनुभव मला आले तेच अनुभव खऱ्या अर्थाने मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर शेतकरी बांधवांनो, बुरशीनाशकामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एक तर रोग वापरायचा आहे किंवा मग त्या ठिकाणी अँट्राकॉल वापरायचा आहे किंवा बाविस्टीन वापरायचा आहे. साध्यातलं साधं बुरशीनाशक सुद्धा तुम्ही वापरलं तरी मात्र तुमच्या हरभरा पिकामध्ये जो काही मर रोग आहे तर तो मर रोग त्या ठिकाणी कायमस्वरूपीचा थांबणार आहे शेतकरी बांधवांनो. तर या तिन्हीपैकी कोणतंही एक जरी वापरलं तर याचा जो काही डोस आहे तो तीस ग्रॅम एवढा असणार आहे शेतकरी बांधवांनो.
तर शेतकरी बांधवांनो, आताच्या अवस्थेमध्ये जवळपास पाच सहा दिवसांहून सातत्याने त्या ठिकाणी पाऊस सुरू होता आणि पाऊस सुरू असल्या कारणाने त्या ठिकाणी निश्चितपणे आताच्या अवस्थेमध्ये आमच्या हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी अळींचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला एक कीटकनाशक सुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. तर कीटकनाशक जास्त महागडं न घेता शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक इमामेक्टिन बेन्झॉइट जरी आपण घेतलं तरी मात्र त्या ठिकाणी आपलं काम एकदम सोपं आणि जबरदस्त होऊन जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झॉइटचा वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी याचं प्रमाण जे आहे तर दहा ते बारा ग्रॅम असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमची जी काही दुसरी फवारणी आहे शेतकरी बांधवांनो, तर ती दुसरी फवारणी तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर काढून घेणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून जे काही ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे याचा दुष्परिणाम जास्त आमच्या हरभरा पिकांवरती होणार नाही आणि आमचा हरभरा त्या ठिकाणी जास्त जोमानं त्या ठिकाणी वाढेल आणि त्याचा फायदा तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के दिसू शकतो. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त आपल्याला एक विद्राव्य खत सुद्धा या स्टेजमध्ये सोडणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपण एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर करू शकतात. एन पी के नत्र स्फुरद पालाश अशा तिन्ही प्रकारचं कॉम्बिनेशन असणारं हे एकोणीस एकोणीस जर तुम्ही त्या ठिकाणी सोडलं तर त्या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी तुमच्या हरभरा पिकाला त्याचा शंभर टक्के फायदा झालेला दिसणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा एकोणीस एकोणीस आणलेला आहे. मी आता त्याला लगेच उद्याकडे एकोणीस एकोणीस सोडणार आहे. नंतर तुम्हाला जवळपास आठ दिवसानंतर मी याच ठिकाणी हाच याच वावरामध्ये हाच हरभरा कशा पद्धतीने त्या ठिकाणी झालाय ते सुद्धा मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी बांधवांनो. तर अशा प्रकारचं नियोजन, अशा प्रकारचे फवारणीचं व्यवस्थापन तुम्ही जर त्या ठिकाणी केलं शेतकरी बांधवांनो, तर निश्चितपणे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा हरभरा त्या ठिकाणी तुमचा डेव्हलप झालेला शंभर टक्के दिसणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, एकदम सोपं त्या ठिकाणी हे तंत्रज्ञान आहे, सोपी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा ही माहिती त्या ठिकाणी पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा अवश्य लाभ होणार आहे. आणि तुम्ही अजूनही जर आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सदैव मिळत राहणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.